नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असे मेथीचे लाडू करतोय. अजिबात कडू लागणार नाही याची गॅरंटी मी देते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, आता आपण आहे ना साहित्य बघून घेऊ. इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे. ही मेथी आहे, मेथी मी रात्री भाजून घेतली, त्याच्यात तूप टाकून हे बघा असं छानपैकी भिजत घातलेली आहे. तर इथे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, त्याचा किस केलेला आहे. 1 पाव काजू, 1 पाव बदाम आणि इथे 2 ते 3 चमचे हे घेतलेलं आहे, खसखस घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे थोडेसे अक्रोड आणि पिस्ते घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी 10 ग्रॅम हे घेतलेले आहे, डिंक घेतलेला आहे, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला लागेल तसं तूप घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, इथे कढई मी तापायला ठेवलेली आहे. आपल्याला जास्त कढई तापून नाही घ्यायची आहे. आपण यामध्ये पहिले ना खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे गॅस मंद करायचा. मंद गॅसवरच आपल्याला आचेवर खोबरं छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. सगळीकडनं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, असं भाजून घ्यायचं. हे बघा, शक्यतो आहे ना आपण जे काही पदार्थ करतो ना जास्त प्रमाणामध्ये, तर असं भाजणीचे वगैरे, तर त्याच्यासाठी ना अशी मस्त मोठी कढई घ्यायची, जाड तळाची बघायची, पातळ बुडाची नाही घ्यायची, तळाची नाही घ्यायची, नाही तर मग काय होतं की आपले हे जे पदार्थ आहे ना हे खाली करपू शकतात. म्हणून मग अशी जाड तळाची कढई घ्यायची आणि एकसारखं आपल्याला हे सगळं पदार्थ व्यवस्थित असे भाजता येतात. मग हे बघा, छान मस्त असे भाजलं गेलं आता आपले खोबरं. तर हे ना आपण एका ताटात काढून घेऊ. हे बघा, आपण यामध्ये खसखस भाजून घेतोय. खसखस ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही वापरली तरी चालते डिंकाच्या लाडूला, पण माझ्या मते वापरली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पण जेवढे काजू बदामचे विटामिन्स वगैरे असतात ना, तेवढ्याच याच्यामध्ये पण असतात, त्यामुळे शक्यतो वापरले पाहिजे खसखस. आणि मेन म्हणजे चवीलाही छान लागते, मग खूप छान लाडू लागतात चवीला, म्हणून मग मी इथे खसखस पण वापरली आहे. आपण ड्रायफ्रूटच्या लाडूत तर वापरतोच, पण या लाडूमध्ये पण वापरून बघा, तुम्हालाही आवडेल. हे बघा, आता इथे खसखस पण छान फुलली आहे, ते पण काढून घेते मी. खोबऱ्याच्याच ताटात काढते. ते छान थंड होऊ द्यायचं. हे बघा, आता आपण हे जे तूप घेतलेलं आहे ना, याच्यातून 2 चमचे मी तूप टाकते. आधी आपण काजू भाजून घेऊ. हे बघा, मस्त छान आता काजू पण भाजून झाले, आपण काढून घेऊ. हलके असे डाग येऊ द्यायचे, जास्त नाही. हे ना लवकर मग करपतात, त्यांना लवकर काढून घ्यायचे. काजू लवकर भाजले जातात बदामपेक्षा. आता आपण बदाम भाजून घेऊ. त्याच तुपामध्ये मी बदाम भाजते. हे बघा, बदाम पण छान भाजले गेले. आता आपण इथे काजू भाजून घेतले ना, त्याच्यातच काढून घ्यायचे हे. आता मी 1 चमचा तूप टाकते. आपण हे जे पिस्ते आणि हे आहेत ना अक्रोड, ते पण भाजून घेऊ.
अक्रोड पण नक्की वापरा तुम्ही या लाडूमध्ये, खूप छान असतात ते पण शरीरासाठी. ते बघा, आता हे पण छान भाजून घेऊ आपण, मंद आचेवरच भाजायचं आहे. हे बघा, हे पण छान भाजून झालंय. आता आपण काजू बदाम भाजले ना त्याच्यातच हे पण काढून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल टाकते. आता आपल्याला आहे ना डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा टाकायचा, म्हणजे मग छान फुलतो तो. असा एकदम जर टाकला ना असं वाटतं फुलतो, पण तो आहे ना आतमधून मग कच्चा राहतो, त्यामुळे थोडा थोडा टाकून तळायचा असा, म्हणजे मग छान तळला जातो. कच्चा जर राहिला तर मग दुखापत होईल तुमच्या दातांना, त्यामुळे ना असा थोडा थोडा करून भाजायचा, तो तळून घ्यायचा. हे बघा, छान मस्त फुलला आहे. आता आपण काढून घेऊ. हा वेगळ्या ताटात काढायचा, डिंक आहे ना वेगळ्या ताटात काढायचा. हे बघा, छान डिंक फुलला गेलेला आहे. बघा, तुम्हाला दाखवते मी, गरम आहे. हे बघा कसा चुरा होतो लगेच त्याचा. थंड झाला की मस्त चुरा होतो त्याचा. आता मी पुन्हा 2 चमचे ते तूप टाकलेलं आहे. आता आपण खारीक आहे ना छान भाजून घ्यायची. हे बघा, छान भाजले गेले आता खारीक पण. आपण आहे ना ज्याच्यात करायचे तुम्हाला लाडू त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, ज्या भांड्यात करायचे त्याच्यात. आता मी इथे मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये खारीक काढून घेते. हे बघा, आता इथे मी थोडं जास्त तूप घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे घेतलेले आहेत, 3 ते 4. आता आपण हे गहू आहे ना, गव्हाचं पीठ आहे ना, हे भाजून घ्यायचं छानपैकी.
हे बघा, छान असं मिक्स करत करत छान भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजा, नाही तर काय होईल की खालती ना करपेल आणि वरती तसंच राहील ते कच्चं. त्याच्यामुळे मंद आचेवर व्यवस्थित असं चौकून परतवून घ्यायचं, छान परतून परतून भाजून घ्यायचं. आणि याच्या गाठी गुठळ्या ज्या असतील ना त्या अशा मोडत मोडत छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये हे जे मेथी हे केलेली ना आपण, हे बघा भाजून तुपामध्ये भिजत घातलेली होती, हे आता आपल्याला याच्यात पिठामध्ये मिक्स करायची आहे आणि दोघं पण छान असं भाजून घ्यायचं आहे पुन्हा. लक्षात घ्या, तुम्हाला जर ही मेथी हे करायची असेल ना, 2 ते 3 दिवस भिजत घातली तरी चालते, खराब होत नाही ती. हे बघा, आता आपण हे ना सगळं मिक्स करून घेऊ आणि व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं हे पुन्हा. हे बघा, इथे ना छान असं आपलं पीठ आहे, दोघं बी पीठ आहे ना मस्त भाजलं गेलेलं आहे, मेथी आणि गव्हाचं पीठ आहे. बघा मस्त छान असं थोडं लालसर भाजायचं, मग तुम्ही बघू शकता मस्त छान असं त्याला रवा टेक्स्चर आलेलं आहे, खूप छान भाजून झालेलं आहे. आता हे ना आपण ज्यामध्ये आपण खारी काढली ना परातीमध्ये त्याच्यातच काढून घेतोय. हे बघा मस्त छान भाजले गेलेले. तर हे पीठ त्याच्यात काढून घेऊ आपण. तर इथे मी थोडा वेळ गॅस बंद करते आणि आपण हे जे काजू बदाम वगैरे सगळे ड्रायफ्रूट मिक्सरला थोडे बारीक करून घेऊ. हे बघा, आता हे जे आहेत ना ड्रायफ्रूट आपल्याला हे सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. मी एकत्रच दळते, जास्त जाड नाही बारीक नाही करायचं आपल्याला, थोडे जाडसर ठेवायचे. मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं जेवढं मावेल तेवढं दळून घेते मी आता. हे जास्त जाडसर बारीक नाही करायचं, थोडं जाडसर ठेवायचं आपल्याला हे. हे बघा, आता हे मी दळून घेते. हे बघा, या पद्धतीने दळून घेते मी आता. थोडं जाडसर ठेवायचं आहे म्हणजे छान लागतात मग ते. तर हे मी पुन्हा एकदा थोडं फिरवते, कारण याच्यात असे थोडे आहेत अख्खे ना, म्हणून त्याच्यामुळे थोडं एक चक्कर मारून घेते त्याला. हे बघा, असं करून घ्यायचं. आता हे जे आहे ना आपल्याला पिठात टाकून घ्यायचं आहे. असेच आता सगळे दळून घेते मी. हे बघा, आता आपण हे जे डिंक घेतलेला होता ना तळून, तो आहे ना मी एका वाटीने बारीक करते. तुम्ही पाहिजे तर मिक्सरला करू शकता, पण जास्त नाही करायचा, नाही तर त्याचे ना पूर्ण हे होईल, पेस्ट होईल. हे बघा, असं केलं ना एकदम झटपट होतं काम, आणि आपल्याला हवा तसा पाहिजे मग भेटतो. मिक्सरला आहे ना तो जास्त दळला जातो, त्याला पाणी सुटतं, मग असं पेस्ट सारखं होतं. हे बघा, छान असा बारीक झालेला आहे डिंक आपला. आता हा मी पिठात टाकून घेते त्या. हा आपल्याला पिठात टाकून घ्यायचा आहे. छान फुलला ना डिंक, मग छान असा बारीक होतोय. बघा, मस्त बारीक झालेला आहे. आपण हा डिंक याच्यात टाकून घेऊ. आपण याच्यामध्ये काय काय टाकलं, काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड भाजून घेतले, त्याची पावडर केली, ते पण टाकले. खारीक भाजून घेतली, ती टाकलेली आहे. आता आपण डिंक टाकतोय, डिंक पण टाकला गेला. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण एकदा, म्हणजे सगळं एकत्र होईल. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं असं. आता आपण हे जे खोबरं आणि खसखस आहे ना, हे थोडं असं हाताने चुरून घेऊ. हे बघा, किती मस्त इझिली चुरले जात आहे. तर आपण हे याच्यात टाकून घेऊ. हे बघा, मस्त छान एकजीव करून घ्यायचा. आता हा सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आता आपण आहे ना जेवढं तूप घेतलेलं होतं ना ते सगळं मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. अर्धा किलोला कमी आहे तूप हे. हे बघा, छान गरम होऊ द्यायचं आता हे. तर त्यामध्ये आपल्याला हा चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे. आपण इथे पाक वगैरे नाही करत आहे, फक्त तुपामध्ये हे विरघळून घ्यायचं आपल्याला गूळ, बस. हे बघा, असं मिक्स करत करत विरघळून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपला गूळ मस्त छान हे झालेला आहे, मिक्स झालेला आहे. बघू शकतात विरघळला छान. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे जे आहे ना तूप आणि गुळाचं मिश्रण ते आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. या लक्षात घ्या, एकदम परफेक्ट मी प्रमाण दाखवते तुम्हाला. तर हे आपण याच्यात ओतून घेऊ. मिक्स करून घेऊ पहिले. हे बघा, इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त छान झालेलं आहे असं. इथे ना गव्हाच्या क्वालिटीवर पण असतं, काही काही गव्हांना जास्त पाणी जसं लागतं ना तसं तुपाचं पण प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर आपण हे लाडू करून घेऊ. गरम असतानाच करायचे, लक्षात घ्या, हे लाडू मोठे नाही करायचे आपल्याला, छोटे छोटे करायचे. गरम आहे. हे बघा, एकदम झटपट बनवून तयार होतात ते. हे बघा, मस्त झालेलं आहे. जवळ येऊन दाखवते तुम्हाला. हे बघा, किती छान लाडू झालेले आहे बघा.
ह्याच प्रकारे मी आता करून घेते सगळे. बघा, इथे आपले मस्तपैकी मेथीचे लाडू बनवून तयार झालेले आहे. इथे मी योग्य प्रमाण सांगितलेले आहे. या प्रमाणामध्ये तुमचे 1.5 ते 2 किलो लाडू एकदम आरामशीर बनवून तयार होतात. इतके छान पद्धत सांगितलेली मी. आणि आपण इथे मेथी अजिबात कडू लागणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली. काय करायचं, कसं करायचं हे व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण हे जे प्रमाण घेतलेलं आहे या प्रमाणामध्ये आपले 60 ते 62 लाडू एकदम आरामात तयार होतात. जर तुम्ही अजून छोटे केले तर याचे प्रमाण वाढू शकतात. 60-70 एक लाडू बनवून तयार होतात. मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.